चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत घाटावरती. मस्तपैकी पृथ्वी आहे, पृथ्वीवरती पक्षी, मस्तपैकी गार्डन आहे. माणसं स्वीट स्वीट कपल हिंडायला म्हणजे फिरायला आलेले आहेत. छान छान रोमॅन्टिक मूडमध्ये न्यू न्यू कपल आहेत. कॉलेज गर्ल, कॉलेज स्टुडंट, ल लवली कपल, लव बर्ड पण आलेले आहेत. मस्तपैकी तुम्हाला सांगायचं पाखरं आकाशात भरतायत. छान छान झाडी झुडपी, तुम्हाला सांगायचं भरपूर असं खूप सुंदर असं प्रेक्षणीय ठिकाण आहे. खूप सुंदर सुंदर तुम्हाला सांगायचं न्यू कपल, मॅरिड कपल कुणीही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं येऊन एन्जॉय करू शकता. आणि तुम्हाला सांगायचं बघा कसलं बहरदार गवत वगैरे, खूप छान छान गार्डन, खूप सुंदर सुंदर परिसर आहे. आणि तुम्हाला सांगायचं खूप सुंदर सुंदर ह्या ठिकाणी फुलं वगैरे लागलेली आहेत बघा तिकडं. खूप छान असं गुलाबी कलरचं असं मस्तपैकी हे हे आहे, बघू शकता. मस्तपैकी एन्जॉय करू शकता. छान छान तुम्हाला सांगायचं छान छान सेल्फी काढू शकता आणि एन्जॉय करू शकता. मस्तपैकी बघा छोटी छोटी मुलं छान छान पदार्थ वगैरे खातायत. मस्तपैकी सगळं बघा तिकडं गवतात बघा, मी पण गवतात रील वगैरे काढायला आली आली आहे. मस्तपैकी गॉगल वगैरे लावलेला आहे. छान नटून थटून नटली थटली कशी बहरली. वा गवतातून एखाद्या हिरोईनी मस्तपैकी आपण एन्जॉय करू शकतो युट्यूबमध्ये आल्यावर. युट्यूबचा तेवढा एक फायदा आहे बघा. बघा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं मस्तपैकी तिकडून पण गार्डन वगैरे खूप सुंदर आहे बघा परिसर. त्या तिकडचा परिसर दाखवा, कॅमेरामॅन सगळं ऑल दाखवा, प्रेक्षकांना बघू द्या, एन्जॉय करू द्या. या ठिकाणी तुम्ही कराड घाटावर कोणी बघायला येऊ शकता, फिरू शकता, बघू शकता, एन्जॉय करू शकता. तुम्हाला आवडलं तर लाईक करू शकता. आणि तुम्हाला सांगायचं या ठिकाणी येऊन निवांत गप्पा टप्पा मारू शकता, मनातील छान छान गोष्टी गप्पा गोष्टी बोलू शकता, आवडेल ते करू शकता. मस्तपैकी झाडी झुडपी सगळं ऑल आहे बघा. खूप सुंदर असं हे बघा पक्षी कशा ओरडतात छान. फुलं बघा किती भारी भारी आले फुलांची.
बघू शकता बघा त्या ठिकाणी मुली वगैरे गप्पा मारत बसल्यात. आज संडेची सगळे एन्जॉय करतायत, आम्ही करतोय, तुम्ही पण करा. मस्तपैकी तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही तुमच्या आहोंच्या बरोबर किंवा कुणा <laughs> म्हणजे तुमच्या लव बर्ड बरोबर येऊ शकता, एन्जॉय करू शकता आणि आनंद घेऊ शकता. आनंद घ्यायला काय, आपण फिरायला तुम्हाला सांगायचं लांबच जावं असं काही नसतं. छोट्या छोट्या ठिकाणी गार्डन वगैरे असतात, त्या ठिकाणी पण आपण आपल्या आयुष्यात आनंदी होऊ शकतो, स्वतःचा मूड चेंज करू शकतो, हॅप्पी राहू शकतो. बघा कशी पाखरं बहरतायत मस्तपैकी. मेहंदी कशी काढलेली आहे बघा हातावरती मस्तपैकी. बघा गवत किती मोठे मोठे आणि किती छान छान सुंदर सुंदर असं बागडावं बहरावं वाटतंय, आनंद घ्यावा वाटतंय आणि तुम्हाला सांगायचं एन्जॉय करू वाटतंय. अशा ठिकाणी गार्डनमध्ये या, मस्तपैकी हॅपी राहा, आनंद घेत राहा. पाखरं पाखरं हे दाखव. चला, आवडला असेल तर मेरी जर्नी चॅनलला सगळेजण लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. अजून काही नवीन असेल तर मी दाखवू शकते. बाय.